अनिकेत तोडकर. हातवरती करा पैलवान. गणेश शेटे, अनिकेत तोडकर. मॅट क्रमांक बी वरती 77 किलोच्या खेळाडूंनी तयार लागायचंय. तानाजी घोरपडे पुणे जिल्हा red costume versus Sujit Bhagwat Solapur blue costume. Shubham Gatte Jalna red costume विरुद्ध Pranav More Satara blue costume. Prithviraj Shinde Solapur red costume versus Pratap Mane Kolhapur blue costume. Krishna Kadam Hingoli red costume versus Arbaaz Khan Jalgaon blue costume. 77 kilo सर्व खेळाडूंनी तयारीला लागायचंय आणि नंतर 82 किलो.
कमलजादेवी क्रीडा मंडळाचे नाव पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्यांनी पोहोचवण्याचं काम केलं ते राष्ट्रीय कबड्डी खेळाडू सन्माननीय सचिनजी भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
चला 63 किलो.
या स्पर्धेच्या निमित्तानं
सौरभ चितळे अहमदनगर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध गोपाल पवार छत्रपती संभाजीनगर ब्लू कॉस्ट्यूम.
कळमगावचे कुस्ती स्पर्धेतील उगवते तारे पैलवान अंजलीताई भालेराव आणि पैलवान श्रावणीताई भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. आपलं देखील मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. सर्व प्रेक्षक बांधवांचं देखील मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.